माझी आई सरपंच झाली आहे, विमलबाई साहेबराव मोरे सरपंच पिंपळा भत्या, आणि मी त्याचा मुलगा आहे आणि त्याचे कामं सगळे मी सगळे ग्रामपंचायत काम बघतो. माणिक साहेबराव मोरे माझं नाव आहे. गावामध्ये विकास कामं केले आहेत. दोन हजार एकवीसमध्ये निवडून आल्यानंतर पहिल्या सुरूला हनुमान मंदिरामुळे पुढील चौदा बरास गटूचं काम केलं. चौदा बरासच्या जागी पं पंचवीस बरास काम केलं. हे माझ्या स्वतःच्या खिशातून दहा बरास काम केलं आहे. तिसरी दुसरी गोष्ट, शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये चिखल होता, तिथं मी वीस लाखाचे नव्वद दहामधून वीस लाखाचा फंड मंजूर करून तिथं एकशे पस्तीस बरास गटूचे काम केले. चौथी गोष्ट, आरोग्य केंद्र काम काम चालू आहे प्रगतीपथावर. पाचवी गोष्ट, ग एकोणीसशे बावन्न बावन्नपासून ग्रामपंचायत गावाला अजिबात नव्हती, ती ग्रामपंचायत आणली. गावामध्ये ग्रामपंचायत मंजूर करून आणून ग्रामपंचायत बांधली. आणि पाचवी गोष्ट, खंडोबा मंदिरामध्ये नाली नाली होती पाठीमागून समोरून केली. ईद विकासाचे कामं केले. गावामध्ये फळबागाच्या लोकांना शंभर लोकांना फळबागाच्या आतापर्यंत त्याला मंजुऱ्या दिल्या. मी माझे ठराव दिले, काय लागते कागदपत्र माझ्याकडून दिले. एक सत्तावीस लोकांना घरकुल दिले. आणि ईद एकाही लोकांकडून एकही रुपया न खाता मी सगळे कामं केले. एक रुपया कोणाला मागला नाही अजिबात. आणि जरी मागला जरी असेल तर त्या माणसाने माझ्यासमोर यावे आणि हनुमान मंदिरापासून माझ्या दोन चपला तोंडावर मारण्यात यावे, मी जर कोणाला पैसा जर मागला असला तर घरकुलाबाबत. हे माझं स्टेटमेंट आहे आणि मग विकास काम झाले. आणि याच्यामध्ये काही विरोधक लोक काही विरोधक लोक मला बिनकामाचा माझ्यावर आरोप करतात, हे कामं केलं नाही, ते कामं केलं नाही, फलानं केलं नाही. याच्यात जर धमक जर असेल तर येणाऱ्या पुढच्या निवडणूकमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये गर ग्रामपंचायत इलेक्शन लागणार आहे आणि जे माझ्या संघ मला माझ्यावर जे जे शिकवण्यास लोक विरोधक फेकतात त्यांना दोन हजार सव्वीसमध्ये निवडणूक लढवावी आणि नंतर विकास काम करून दाखवावे. काय राहते ग्रामपंचायत ते याला कळायला पाहिजे ना, काय ग्रामपंचायत चीज आहे ती. यानं स्वतः येवा आणि उभं राहावं आणि इलेक्शन लढवावं. आरोप करणे तर ते नाही, जे काय आहे ते विकास कामं जे व्हायत न व्हाय ते बघावं आणि नंतर त्यांना आरोप करावं माझ्यावर. बाकीचं काही नाही विषय. त्या आईने जे विकास कामाचे गावासाठी केलेत, गावामध्ये जे रस्ते पांधन रस्ते मातोश्री पांधन रस्ते मंजूर केलेत, मंजूर करून पाच सहा लोक पाच सहा रस्ते मंजूर करून लोकांना शेताकडे जाण्यासाठी रस्ते मंजूर केलेत. रस्ते मंजूर करून बी लोक हे आम्हाला काम करू देत नाहीत. हनुमान मंदिरासमोर जे गटू जे केलेत मी एस्टिमेटमध्ये होते चौदा बरास, तर माझी आई सरपंच होती सरपंच होती आईने मला सांगितलं की मानिका इथं बारापाशी तू एस्टिमेट बघू नको, काय बघू नको, तो काम जरी चौदा बरास जरी असेल तर तू पंचवीस बरास काम करीत, की देवाचं काम आहे, देवापाशी तुला करण्यासाठी देव तुला काय कमी पडू देणार नाही. तू देवाचं काम करण्यासाठी तू बिंदास काम करू शकतोस, काय अडचण नाही. तुझ्या घरातून तुझे लाख दोन लाख रुपये जाऊ दे, काय अडचण नाही. म्हणजे मी आईच्या शब्दाला मान देऊन मी दहा वर्ष तिथं काम आगाव केलेलं आहे. ग्रामपंचायत येणाऱ्या निवडणुकीमध्ये दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसच्या ग्रामपंचायतमध्ये विरोधकाला आव्हान आहे माझं की त्याने निवडणूक लढवाव, विजय व्हाव, विजय होऊन अ, गावाचा विकास करण्यासाठी त्यांना ग्रामपंचायत लढवावं आणि काय ते कळ कळते त्याला पुढे तिथून काय विकास करायचा, कसा करायचा ते. ते माझ्यावर बिनबुडाचा आरोप करण्यात अर्थ काही नाही.
येस.